सासने सासने माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
कर थंडा अंत तर अंतच ना मला बी घ्या चांगला चॅप्टर हसर तू.
येता मी दादा बायांना कवरी भूक लागले बघ. अगं साधन माझ्या बाया भूकल्या साधन माझ्या बाया भूक.
गाईज मशावले चादर आणले, थंडी लागते हिला. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज 9 वाजता ब्लॉग चालू केले, कारण की हल्दी आहेत 8. 8 मधून किती हल्दी होत्या आणि त्या मला आज काही माहिती नाही. मॅकला फोन केला, भाई चल हल्दीना जायचा. मॅकला घरा येऊ बघा ना गाडी बी
फोन केलेस तुम्ही?
मी लय लेट केली, पण तुम्ही मला 6 वाजता फोन केले.
तवशा तयार होतो यो.
अरे
8 हल्द्या काही नाही होणार, मला नाही वाटत आज 8 हल्द्या होतील.
8 हल्द्या होणार नाही. आता जाऊ इथे जेवू, पोट भरून जेवू ना, दुसरीकडे पण जाऊ, चाल जेवायला.
बरोबर. आणि आज जेवढं जमल फक्त पावसाने कृपा करावी.
कृपया पावसाने कृपा करावी, पाऊस पडू नये, नाही तर पब्लिक काही पब्लिक घरा पालल, लोकांचा मांडो नितालतील पाण्याने.
नाही तर public
पहिलाच हादरा, पहिलाच पाऊस, पहिलाच मंडप.
<laughs> या आपला के नाव एकनाथ माली ना?
दशरथ, दशरथ.
दशरथ पाटील भाई डेंजर माणूस इथं होता मॅच.
हा, तुझी बघली मी व्हिडिओ.
डेंजर होता.
तर चला गाईस, असेच कंटिन्यू करा, कॉमेडी तर होणारच. जेवढा हल्दीमध्ये ब्लॉग घ्यायला भेटेल तेवढा घेणारच मी, नक्की दाखवीन नवरा नवरी बी.
चलो चलो.
नमस्कार, स्वागत आहे तुमचा.
शेटके फुल टकाडक.
बघ भाई डेंजर गे. पैसे किती आणले?
बिल्लापुरी बिल्लापुरी मारले रे.
पैसे जा मग नवरा नवरीचा ब्लॉग बनवून ये. हा जा, दोघांना घे जा ब्लॉग मध्ये. 2 मिनिटाचा सगळ्यांना पब्लिकला घे जा.
तुम्हाला बी घेता.
हा, आम्हाला पण घे.
दोन नको, जास्त बनवता.
नको, 1 मिनिटाचं घेता. 1 मिनिट.
ती बघ. काला काला कपडा घालून आल्या.
ये माई
अरे काला काला ए, काला कावला.
माई बघ कसली झाली.
माई एकदा परत कर.
जा ब्लॉग बनवून ये जा.
तर गाईच आम्ही चाललेलो आहे इथे नवरा नवरीचा ब्लॉग घ्यायला. सॅमी शेट नुसतं बघ कवा ब्लॉग घेतला ना, नुसतं फोन मध्येच असतं ना.
फोन मध्ये तर जीव आहे आमचा.
ओके चला, तुम्हाला सगळी जण दाखवतो चला. आणि स्वामी कालांचं स्वागत आहे.
अरे जेवायची सोय आहे का नाही आमची?
हो.
आम्ही जेवायला.
अरे अजून अरे मी अजून
अरे जेवायची सोय का नाही?
आलं बी ना तर डायरेक्ट जेवायला.
नाही तर आम्ही गाणी बोलू का बसा.
हा. रुसल्या ना ग हल्दीला. चला, सगळ्यांना घेतो आम्ही ब्लॉग मध्ये. 3, 2, स्टार्ट. चलिए चलिए महाराज, महाराज जी. ए, तू कोण का? तुम्ही कोण आ? तुम्ही कोण? नाही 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 दादा. हा? नाही, फोटो ना ब्लॉग करता युट्यूब ला. ही बघा, ही आई. आई ब्लॉग मध्ये दिसशील उद्या, टीव्हीला दिसशील. टीव्ही दिसशील, टीव्ही दिसशील, टीव्ही दिसशील. आणि इथे नवरा नवरी बसले बघा, तर बघून घ्या. आणि इथे सॅमी कालम बसले, मॅक बसले, इथे आई बसले, सगळे जण बसले ना. हा बोल. हा दिसले तुम्ही बी?
आमची पोरी ना नेहमी वार्ता काढते.
चालेल चालेल. आपल्याला येतोय. इथे कॅमेरावाला बघा, कॅमेरा. यो आमचा नयनदा, ही माझी ही दीदी. चला तर गाईस बघा, यो बाबा पोरी सारखा बोलतो, मुलगी सारखा बघा. सेम मुलगी दिसते का? सेम मुलगी, मुलगी सारखा बोलतो बघा. बाबा मुलगी सारखा बोल, अजून बोल. बोल बाबा. कशी काय बाबा बाईच आहे, सेम बाई दिसते ना.
कर थंडा अंत तर अंतच ना मला बी का चांगला चॅप्टर हसर तू.
आम्हाला सोय करता का स्वतःची? कुठे राहिला? कुठे?
ए, अजून एक आणजा मला.
ए अंजा अंजा,
हम्म?
आणला मी.
ए अंजा अंजा,
चट्ट बोटा चट्ट.
ए ये ये, ए भावासला येत ना माझी तर.
ए नको, मी नाही आणला.
घे ना, असं का भाऊच असता माझा तू?
आवरा घेतलास ना पिलास.
घे ना, जे थोडा जे मी नाही पिते.
हा तुझ्या अंगावर टाकील.
आणि
चला गाईस, तर आता आलोय आपण खार्डी गावामध्ये. खार्डी गावामध्ये आलोय आशिष म्हात्रेच्या इथे हल्दीला आलोय. आणि इथे आमचा भावजा बसले, बोलतो गाडीनच मरता, बोलतोय टपाटप टप, मला वाटलं
जस्ट आम्ही आत्ता आले.
याने कुठल्या पिक्चर मधला कपडा घातला माहिती का?
टपाटप. हा
तूने मारी एंट्री ते बघ ना, तो शर्ट लव मधला
दिल में बजे सिटी सिटी का ना, दिल में बजे घंटी या टंग टंग.
घंटिया.
दाखव ना कुठे होतो तुम्ही घेतले ते आता चार्जिंग मशीन.
काय काय नाही यो इथं
अरे तो नाही. <laughs> हे
नाही
गाडीन बसला थोडी माणूस काही घेणार आहे.
चल ना विशाल, तिथे जाऊ चल ना.
काय थांब यार, गाडी इथं लावू ना आतमध्ये.
लाव, मी इथेच लावली.
नाही नको,
अरे नको ना, रोड वगैरे लावतो.
अरे राहू दे, चल इथं बरोबर.
आतमध्ये आहेत ना.
हे का मग दोन्ही शिप रेड व्हाईट.
चला.
चला चला, पेत होता ग, पेत होता तो. तो बघ, तो बघ, तो बघ, लपून ठेवला तो बघ, तो बघ, कंप्लीट करलीला बघ, कंप्लीट.
दारू लपवली, दारू लपवली.
अरे दादा.
नमस्कार.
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 नमस्कार दादा, काही लक्ष नाही तुझं. चला, एंट्रीला पोहोचलो. भाऊज्या बघा आमचा भाऊज्या. भाई, या नवीन आले लाईटी, रथ रथ.
रोक अंगावर लावायची आता पडद्याने मी लाईटिंग.
मग अरे, जिथं बघावं तिथं याच दिसतं आली, जिथं बघावं तिथं त्याच. लय ट्रेंडिंगला काम चालू आहे, लय ट्रेंडिंगला. मग भाई, पोरा हसतान विषय संपला. ब्लॉग मध्ये आलं बोलतं खाल्ला आज. हो, जेवायला दिल्या ना आम्ही, जेवायला दिल्या भाई, जेवायला दिल्या, जेवायला देता का ना हल्दीला. चला, गणपती बाप्पा मोरया. चला. बाकी काय बोलता मा, बरे आहेत ना? अरे बाबा बाबा, फॅन आला, विषय संपला आपला. चला. या इकडं. ये. अरे काय बोलतो, एकदम मजेत. ये ये. चला, इकडे जोरात चालू कार्यक्रम. भाऊजा, काय विषय काय आहे? अरे गावात आल्या, काही सोयबी करा आमची.
आलतो दालमुंडी आणि मटण खायला. सांगाल ती दारू आणायला तयार आहे.
मंडपच्या मागे बसू का?
बोलाल तुम्ही ती सोय करायला तयार आहे.
चला, फायनली पोहोचलो आता आम्ही हल्दीमध्ये. आशिष भाऊचे पण फोटो काढायला लय गर्दी रे, लय गर्दी. हे कॅमेरावाले तर आधी जागा. हा. हा. कशी कशी चुमरे भरले फोटो करायला. बाबा बाबा, चला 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 भाई, जोरान का भाई, एकदम जोरान उपटला का मा.
आई तुझा किरण दादा लागो, आई तुझा किरण दादा, आई तुझा किरण दादा लागो, आई तुझा किरण दादा, आई तुझा सचिन दादा लागो, आई तुझा सचिन दादा, आई तुझा सॅमी दादा लागो, सॅमी दादा, आई तुझा संजय दादा लागो, आई तुझा चेतन दादा, आई तुझा सुनील दादा लागो, सुनील दादा. फडके बड्यावाल्याची बैल जोडी, फडके बड्यावाल्याची बैल जोडी, पिस्टल बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्याला फेमस हाय, पिस्टल बैलाला तोडत रायगड ठाण्याला फेमस हाय. हे फडके बडेवाल्याची बैल जोडी, सचिन दादाची बैल जोडी, याच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्याला फेमस हाय, सचिन दादाला तोडत नाही. रायगड ठाण्याला फेमस हाय. अरे रामश्याम मैदान खिडकालीचा, सावली मैदान देसाईचा, आनंदनगर पाईपलाईन बोलावलीचा, आनंदनगर पाईपलाईन बोलावलीचा. दादाला किरण दादा. आईची वटी कोणी भरिले गो, आईची वटी कोणी भरिले, भरिली कोमल ये बहिणी गो, भारती ये बहिणी. आई तुझी कोमल ताई आली गो, आई तुझी कोमल ताई आले. आई तुझी भारती ताई आली गो भारती. मेरे बाया का नाम, मेरे बाया का नाम. अरे खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. जय माता एकवीरा देवी बैठी है कार्ला डोंगर में.
माता एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में. जय माता मुंब्रा देवी बैठी है मुंब्रा डोंगर में.
उसके दरबार में किरण दादा आता गए.
उसके दरबार में किरण दादा आता है.
अरे आने जाने वाले लोग कोई हाथ जोड़ता है, माता दर्शन लेता है. ये सामी दादा, बायांना कवरी भूक लागले बघ. अगं साधन माझ्या बाया भुकल्या ग, साधन माझ्या बाया भुकल्या ग. साधन माझ्या दादा काय? फडके बडेवाल्याची बैल जोडी, फडके बडेवाल्याची बैल जोडी, पिस्टन बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे. पिस्टन बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे. पिस्टन बैलाला तोडत माझ्या सासने सासने माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
मोठ्या गावाची मोठी आई गो विशाल दादाला बावली गो. मोठ्या गावाची मोठी आई गो सचिन दादाला बावली गो. मध्ये नादाच्या नादा गो नादाच्या नादा.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मोरशील पाय बी. ए, कुठे?
अरे यो.
गाईच, ही वहिनी काकरवलची आहे आणि हिचा नवरा बेतोड्याचा.
हा.
यांच्याकडे जास्त करून खरबुजा, कलिंगडा, काकडे जास्त आहेत. बाई ये, बाई ये. बा, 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 बा.
गाडी लावली कुठं?
ती गाडी तिथे लावली. हे बघ, इकडे बघ. तू मोठी होशील तेव्हा होशील, पण तिकडे ब्लॉक मध्ये बघ. आय बाबा, लढायला लागली तुमची पोर.
गावरली ती. सचिन, काय वाढदिवसाच्या करोड शुभेच्छा.
हा, चल मग. हो. हे मग कुठे केला का ना बर्थडे बिड्डे सेलिब्रेशन काही?
धंदे हवा आली का?
केला पण स्टेटस बघ ना माझा. एक वेळ जाऊन आलो.
तू अजून सोनी गेला वाटतं.
नाचलो भाई. बघ तो भाई आपल्याला आवरा गाण्या बिण्यान घेत.
लगेच लगेच जाऊन जाऊन.
कवरी जर नाचवतो, एक घंटा नाचवतो.
लवकर आला म्हणजे जवळ इथला.
जवळ आहे ना? जवळ म्हणजे अर्धा घंटा लागेल.
मॅप लावू का तुला?
मॅप लाव.
हा.
पटरी आपला आता झाले. राहुल दादा इथे गेला. हो, आमंत्रण फिट केलं. चला गाईच, आपण आलोय आता सागावला विशालची त्या हल्दीला. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, विशाल तर दरवर्षी आपल्यासोबत पालखीला असते. शिर्डीला जाताना पायी पायी चालताना विशाल असतं, बिना चपलीच्या चालतं बाई. त्याचा नवस पूर्ण झाला, एकदाशी लगीन बी झाला त्याचा. चला, त्याला बायको भेटली, जी पाहिजे होती तीच भेटली. कोण आहे इथं घरात? नाही कोणी. बघू विशाल त्यांच्या घरात कोणी आहे की नाही आहे. कोण नाही आहे? कुठे गेले? तुम्हाला घर राखायला ठेवले? अरे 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 अरे.
तर चला गाईस, आता जाता विशालला भेटताव. विशालला ये याने इथं दोघांना भेटून निघा जा ग. हा? सोनू ना विशाल. चला जाता आता तिकडेशी. बाबा बाबा बाबा, मामाने, मामा आमदार झाले तर फुल पैसा दिले वाटतं मामानी. त्याला त्याला बोलता बरं, मामा आमदार झाले तर फुल पैसा दिले वाटतं.
गावठीची अशी का तशी, बोला इंग्लिश देऊ का देशी? या गावठीची अशी का तशी, बोला इंग्लिश देऊ का देशी? दिनेश जावई आपले पडा मला तोटा नाही बेण्याचा. ये जावई बापू माझं पैसे मला, ओ जावई बापू माझं पैसे मला. हे लाडाची बायको, हे लाडाची बायको, घेऊन माझ्या जोडीला. आमचे दिनेश जावई आणि भरत जावई कसे म्हणतात माहित का? अरे लय दिवसाने गेलो ये सासूरवाडीला, लय दिवसाने गेलो ये सासूरवाडीला, लय दिवसाने गेलो ये सासूरवाडीला. दत्ता जावई. अरे बारका मेवना आला खुशीला, येऊन बसला डाव्या कुशीला, येऊन पिलवो गोल्या मिशीला, त्याने ही लावलाय मला वशीला. बारक्या मेवण्यासाठी रुपया मोडीला, बारक्या मेवण्यासाठी रुपया मोडीला. आणि आमचे दत्ता जावई कसे म्हणतात? अरे लय दिवसाने गेलो ये सासूर वाडीला, लय दिवसाने गेलो ये सासूर वाडीला, लय दिवसाने गेलो ये सासूर वाडीला. हे धक्का न मारे का बुक्का न मारे का हल्दी में गर्दी है, धक्का न मारे का बुक्का न मारे का हल्दी में गर्दी है. ये विशाल का हल्दी है, हल्दी में भरत का मर्दी है. ये विशाल का हल्दी है, हल्दी में दिनेश का मर्दी है. विशाल का हल्दी है, हल्दी में भरत का मर्दी है. तो अनिल भाई, इवान भाई, अनिल भाई, भरत भाई, असा हा येतो रे वनम्यान, त्याचे करोड झाले प्यान. असा हा येतो रे वनम्यान, त्याचे करोड झाले प्यान. असा हा येतो वनम्यान, त्याचे करोड झाले प्यान. असा हा येतो वनम्यान, त्याचे करोड झाले प्यान.
आल्या गं बाया आल्या, माझ्या अंगणी गेल्या.
आल्या आल्या, माझ्या अंगणी गेल्या.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. तुम्ही रोसल्या बायानो सांगा तुम्ही रोसल्या. हे स्वामी.
काय पाहिजे बायला मग?
सोन्याचा मारवा.
हे सोनियाचे नादर माझ्या पाया जाईला गार गो, पाया जाईला गार गो, सोनियाचे. अरे गो! सोनियाचे नादर माझ्या पाया जाईला गार गो, पाया जाईला गार गो, सोनियाचे. अरे गो!
नवरीची तर त्यांच्या हालत जेवणानं जेवायला नाही भेटणार. जे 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 सागाव एक्सप्रेस.
चल चल चल, काही नाही करणार, चल. हो हो, चल.
गाईज, मशावले चादर आणले, थंडी लागते हिला. ए सोनू, थंडी लागते का? आन वान पापडे आहेत का, पोळे आहेत का? हा, खायची नाही.
डावलारीन बाई कुठं?
ही मागे बसले.
आवाज बी नाही तिचा. डावलारींचा आवाज नाही.
जेवली नाही. अरे विशाल. गाईस, आपले मित्र इथे भेटलेले आहेत, सनाना पिरिरी, सनाना पिरिरी. कसा काम होता?
एक नंबर काम होता.
जुना तो सोना सोन.
लय बरा वाटला, बरेच दिवसांनी आपला सॅमी भाईला भेटून.
जुना तो सोना.
सॅमी भाईच्या फेसवरती तोच ग्लो, 10 वर्ष आधी बघितला तरी तोच ग्लो. काय तो गाणं होता रे आपल्या अक्षय भाईचा?
कुठला?
तो पावसाचा गाणं होता कुठला?
आपला कर आता विसरलो तो एक. तूच आठवण करू शकते. बा, बॅट बॉय सुरत आहे का? बॅट पण आहे याच्याकडे, बॉय पण आहे आणि गर्ल पण आहे.
खाशील का मार खाशील?
माशील खाशील का मार खाशील. चला मग, खाऊ का मार खाऊ? आपण इकडे जाऊ. ऑर्केस्ट्रा बंद झाले बघ. तो तो मॅक्स सोनू इकडे. सोनू, उद्यापासून आमची वहिनी. मी काय म्हणतो, अंडा भुर्जी आहे का?
मटन आहे.
मटन नका, अंडा भुर्जी पाहिजे. टायमिंग झाला आमचं. अरे आमच्या नाक्यावर ना 500 रुपये दे बघता आम्हाला मग.
प्रत्येक हल्लीचे 500 रुपये गोला करायला लागतील आपल्याला.
गोला केलं तर आपल्याला 8,000, 4,000 जमलं.
4,000 जमलं असतं.
ए, सजून काल बर्थडेला नवरा, शिर्डीला यायचं असेल नवरा.
हा, नवरा.
अरे काय नवरा नवरा, नवऱ्याला बनवेल 2 दिवसांनी भडवा आता. हा? मी काय बोलतो, 2 दिवसांनी भडवा बनवशील का नाही त्याला?
काही नाही.
अरे हिने आणलीच जमल्यापासून त्याला बैल बनवून ठेवले.
काही पण वाटतं का माझा नवरा असा?
तू सांग, त्याने मागाशी कासरा हातात घेतलेलं का नवरा?
त्याने कासरा हातात घेतलेला, कासरा दिला नव्हता कोणत्या हातात.
अरे कासरा हातात घेतला, नंतर माझ्या हातात दिला त्यांनी. तू ने बोलतो यो.
बरोबर बरोबर बरोबर.
माझा नवरा वाटतो का बैल बनणार?
नाही नाही, असं नाही, नाही नाही. विशाल भाई चांगला आहे आपला. नाही रे.
चांगला आहे, सगळं चांगलं आहे, आम्हीच वाईट आहो.
भाई करते दवान बिंदास लाखाचे बक्षीस लावा. साजन भाई करते दवान बिंदास लाखाचे बक्षीस लावा. साजन भाई करते दवान बिंदास लाखाचे बक्षीस लावा. सागर भाई करते दवान बिंदास लाखाचे बक्षीस लावा. अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या मधुरची हाय हवा. जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या मधुरची हाय हवा. उडून गेली माझी, उडून रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, हरण चालली कलप सोडून, हरण चालली कलप सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. ओ, मंडपाला धरून बाप रडतो, मंडप धरून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.